असं म्हणतात की हा कार्यक्रम सुरू झाला की जसं दूरदर्शनवर रामायण आणि महाभारत सुरू झाल्यानंतर रस्ते ओस पडायचे, तसंच binaca geetmala सुरू झाली की घरातल्या चिल्ल्या पिल्ल्यांपासून ते मोठ्यांपर्यंत सगळेजण रेडिओला कान लावून असायचे. तुम्हाला आठवतंय का, बिनाकाच्या खोक्यामध्ये काही छोटेसे प्लास्टिकचे प्राणी असायचे. तो भाई और बहनों, आप सभी का स्वागत है स्मृतिगंध प्रस्तुत एका ब्रँडची गोष्ट इस प्रोग्राम में. तुम्ही म्हणाल, रश्मीला आज काय बरं झालंय, मध्येच हिंदी का सुरुवात केली? आणि भाई और बहनो हे वाक्य तर ट्रेडमार्क वाक्य आहे अशा एका अवलियाचं, ज्यांना आपण रेडिओ स्टार म्हणून ओळखतो, ameen sayani. आणि अमीन सयानींचं नाव घेतल्यानंतर अगदी स्वाभाविकपणे आठवणारा कार्यक्रम binaca geetmala. या binaca geetmala कार्यक्रमातला हाच ब्रँड बिनाका टूथपेस्ट, त्याच्याबद्दलच आज आपण बोलणार आहोत. या ब्रँडची कहाणी जाणून घेणार आहोत स्मृतिगंध प्रस्तुत एका ब्रँडची गोष्ट या आजच्या भागात. भारताच्या स्वातंत्र्यानंतरही अनेक परदेशी कंपन्या भारतात येत होत्या, आपली आपली प्रॉडक्ट्स आणत होत्या. एकोणीसशे एक्कावन्न मध्ये रेंकिट बेंकिझर, आपल्याला फारसं परिचित नसलेलं हे नाव जरी असलं तरी ब्रिटिश उद्योग समूहामधला एक मोठा ब्रँड ते या देशामध्ये घेऊन आलेत. हा ब्रँड बिनाका टूथपेस्ट. रेंकिट बेंकिझरची इतर उत्पादनं कोणती हे जर तुम्ही जाणून घेतलं तर लक्षात येईल की हा ब्रँड किती मोठा आहे. डेस्परिन, स्ट्रेप्सिल, मॉर्टिन या सगळ्या उत्पादनांचे मालक रेंकिट बेंकिझर. तर त्यांनी हा ब्रँड भारतामध्ये आणला बिनाका. बिनाका टूथपेस्ट ज्यावेळेला भारतात आली त्यावेळेला भारतामध्ये कोलगेट, फोरहान्स याच सगळ्या ब्रँडचं वर्चस्व होतं आणि त्यामुळे झंझावाती मार्केटिंग करायचं हे या उद्योग समूहाने ठरवलेलंच होतं. त्याप्रमाणे प्रिंट जाहिरातींचा त्यांनी धडाका लावला. या ब्रँडची अर्थात बिनाकाची जी पहिली जाहिरात होती ती मॉडेल कोण होती हे जर तुम्हाला मी सांगितलं तर नक्की आश्चर्याचा धक्का बसेल. भविष्यात ज्यांना अतुलनीय शौर्यासाठी भारत सरकारचा मरणोत्तर अशोकचक्र पुरस्कार देण्यात आला अशा नीरजा भनोत या होत्या बिनाकाच्या पहिल्या मॉडेल. हवाई सुंदरी असण्यासोबतच मॉडेलिंग व्यवसायातही त्या कार्यरत होत्या आणि त्याच बनल्या बिनाकाचा चेहरा. तेव्हाची टॅगलाईन होती हर स्माईल इन्शुअर्ड. एकीकडे प्रिंट जाहिराती आणि दुसरीकडे तो संपूर्ण काळ म्हणजे रेडिओचा सुवर्ण काळ. दुसरं मनोरंजनाचं साधनच नव्हतं. त्यामुळे बिनाकाचं सर्वोत्तम मार्केटिंग तंत्र म्हणजे त्यांनी रेडिओशी केलेली हातमिळवणी.
एकोणीसशे त्रेपन्न मध्ये रेडिओ सिलोन या वाहिनीसोबत त्यांनी करार केला आणि त्यातून जन्माला आली binaca geetmala. तसं बघितलं तर अतिशय साधारण कार्यक्रम, म्हणजे त्या संपूर्ण आठवड्यात कोणती गाणी सुपरहिट होती हे सांगणारा हा कार्यक्रम. पण ameen sayani यांच्या निवेदन शैलीमुळे तो कार्यक्रम असा खुलत जायचा. असं म्हणतात की हा कार्यक्रम सुरू झाला की जसं दूरदर्शनवर रामायण आणि महाभारत सुरू झाल्यानंतर रस्ते ओस पडायचे, तसंच binaca geetmala सुरू झाली की घरातल्या चिल्ल्या पिल्ल्यांपासून ते मोठ्यांपर्यंत सगळेजण रेडिओला कान लावून असायचे. आणि मग ameen sayani यांची ती खास शैली, तो भाई और बहनों आज अगले पायदान पे है. पायदान हा शब्द त्यांनी गाण्यांच्या क्रमवारीसाठी वापरला होता आणि तो सुद्धा सुपरहिट झाला होता. त्या काळातले अनेक सेलिब्रिटी म्हणजे लता मंगेशकरांपासून ते अनेक कलाकार binaca geetmala आवर्जून ऐकत. असा हा कार्यक्रम रेडिओचा इतका सुपरहिट झाल्यानंतर नुसता गीतमाला नाही, binaca geetmala, यामुळे बिनाका हे ब्रँड नेम घराघरात पोहोचलं आणि कार्यक्रमा इतकंच ते लोकप्रिय झालं. बिनाका गीतमालाची लोकप्रियता जशी वाढत होती, बिनाका टूथपेस्टचा खप सुद्धा त्याच प्रमाणात वाढत होता. आता खरं तर असं झाल्यानंतर एखादा ब्रँड सुशेगात होऊ शकतो की आपण तर लोकप्रिय आहोत, आपल्याला नवीन जाहिरातींची गरज काय. पण बिनाकाने नवनवीन मार्केटिंग तंत्र आणलं. तुम्हाला आठवतंय का, बिनाकाच्या खोक्यामध्ये काही छोटेसे प्लास्टिकचे प्राणी असायचे आणि लहान मुलांमध्ये त्या प्राण्यांची असली क्रेज होती, मला त्या खोक्यात कोणता प्राणी मिळणार आणि मग त्या खोक्यातले सगळे प्राणी, ते अख्खं प्राणी संग्रहालय माझ्याकडे असलं पाहिजे, म्हणून मुलं बाजारात गेल्यानंतर आई बाबांना बिनाकाच घ्या असा आग्रह करत. आणि ती क्रेज इतकी होती की टूथपेस्टचा पुडा हातात आल्याबरोबर, बॉक्स हातात आल्याबरोबर ताबडतोब उघडून बघितला जायचा की मला कोणता प्राणी मिळाला. मग आपल्याकडे आधी असलेलाच प्राणी मिळाला की लगेच डोळ्यात अश्रू वगैरे यायचे आणि त्या निमित्ताने पुढच्या वेळेला नवीन प्राणी मिळेल या आशेने पुन्हा बिनाका घरी यायची. मार्केटिंगचं हे सर्वोत्तम तंत्र होतं. रेडिओचा जमाना थोडा मागे पडला, दूरदर्शनचा जमाना आला, त्यामुळे binaca geetmala लोकप्रिय होतीच, तरी नवनवीन तंत्र वापरून ग्राहकांना आकर्षित करणं बिनाकासाठी आवश्यक होतं. आणि त्यामुळे याच खोक्यात ज्याच्यात प्राणी मिळायचे तिथे आली होती वॉटर पिक्चर्स. तुम्ही हे केलं होतं का? मी केलं होतं. बिनाकाच्या खोक्यातला तो स्टिकर घ्यायचा, मग त्याला थोडंसं पाणी लावायचं आणि पाणी लावल्यानंतर ते जाऊन काचेवर चिकटवायचं. काचेवर चिकटवल्यानंतर मग बदक किंवा काय सिंह, वाघ यांची चित्र त्या काचेवर उमटायची.
काच खराब केली म्हणून घरातली लोकं ओरडायची हा भाग वेगळा, पण तरीसुद्धा हा चित्र आलं आणि मी ते चिकटवलं, ही जी त्याच्यातली गंमत होती, पुन्हा एकदा चिल्ल्या पिल्ल्यांना बिनाकाने टार्गेट केलं, कारण त्यांना माहिती होतं घरात ज्यांची सद्दी चालते असा ग्रुप कोणता, तर लहान मुलं, कारण ते गेल्यानंतर हातपाय झाडून मला हे पाहिजेच म्हणून रडू शकतात, मोठी माणसं ते करत नाहीत. तर त्यामुळे बरोबर त्यांनी छोट्या मुलांना टार्गेट केलं होतं. आताच्या काळात अशी अनेक उत्पादनं आहेत जी आपल्याला फ्रीबीज देतात, पण त्या काळात हे सगळं नवीन होतं आणि मुळात फुकट ते पौष्टिक. तर त्यामुळे या सगळ्या गोष्टी ज्या बॉक्समधनं आपल्या घरी यायच्या त्याचं प्रचंड आकर्षण आणि त्याबरोबरच मग बिनाका टूथपेस्टशी जुळलेलं एक विलक्षण नातं. नव्वदच्या दशकामध्ये रेंकिट बेंकेझरने हा ब्रँड डाबर या कंपनीला विकला. त्याच्यानंतर पावडरच्या रूपात डाबरने बिनाका टूथपेस्ट आणण्याचा प्रयत्न केला, पण तो तितकासा यशस्वी झाला नाही. आजही या ब्रँडची मालकी डाबरकडेच आहे आणि बिनाका हा ब्रँड आम्ही बंद करतोय अशी कोणतीही ऑफिशियल घोषणा डाबरने केलेली नाही. त्यामुळे बिनाकाच्या दिवाण्यांसाठी कदाचित भविष्यामध्ये गुड न्यूज मिळू शकते आणि डाबरकडनंच हा ब्रँड नव्या रूपात कदाचित आपल्यासमोर येऊ शकतो. काही असून दे, पण बिनाका टूथपेस्ट, त्यातल्या फ्रीबीज, त्यातले प्राणी आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे binaca geetmala, याच्यामुळे हा ब्रँड आपल्या आठवणीत कायम राहणार याच्याबद्दल शंकाच नाही. कारण रेडिओच्या इतिहासातला सर्वाधिक लोकप्रिय कार्यक्रम बिनाका या नावाशी जोडला गेलेला आहे. त्यामुळे आठवणींच्या पटलावरनं हे नाव कधीच मावळणार नाही. त्यामुळे इतकंच म्हणू शकतो, भाई और बहनों, वर्तमान में ना सही पर हमारी यादों के पायदान पे ये ब्रांड हमारे साथ हमेशा कायम रहेगा. बिनाका आणि binaca geetmala यांच्या जबरदस्त आठवणी तुमच्या पोतडीत असणार आम्हाला खात्री आहे, कारण रेडिओचा जो एक मोठा चाहता वर्ग होता त्यांच्यासाठी या ब्रँडचं महत्त्व खूप खास होतं. तर या binaca geetmala आणि बिनाकाच्या आठवणी आमच्यापर्यंत नक्की पोहोचवा. कमेंट बॉक्समध्ये तुम्ही भरभरून निबंध लिहिलात तरी आमची अजिबात हरकत नाही. आजचा हा एपिसोड कसा वाटला आम्हाला अवश्य कळवा. आपलं हे चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बिनाकाची ही गीतमाला, ही सुरेल सुरावट आपल्या सगळ्या आप्तेष्टांपर्यंत शेअर करून अवश्य पोहोचवा. आजच्या पुरतं इतकंच. आजच्या ह्या Smrutigandha प्रस्तुत एका ब्रँडची गोष्ट या भागामध्ये मी रश्मी वारंग इथेच थांबणार आहे. पुढच्या भागात अवश्य भेटूया. तोपर्यंत नमस्कार.